स्पर्धात्मक युगात सभासदांचे हित जोपासणं हे संस्थेचे ध्येय असून गेली वीस वर्ष लक्ष्मी ग्रामीण बिगर पतसंस्थेचे संचालक ते जोपासत असून सर्वसामान्य ग्राहकांना चांगली सेवा देण्यासाठी कटिबद्ध आहोत, असं प्रतिपादन संस्थेचे चेअरमन बबनराव चौगुले यांनी केलं. त्या संस्थेच्या विसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. दत्तवाड येथील देशभक्त रत्नाप्पा कुंभार सभागृहात श्री लक्ष्मी ग्रामीण बिगर शेती बिगर सहकारी शेती पतसंस्थेची वार्षिक सभा उत्साहात पार पडली. ग्राफिक्सद्वारे पाहूया संस्थेचा आढावा. सभासद आठशे तेरा, उलाढाल पस्तीस कोटी एकेचाळीस लाख अठ्ठावीस हजार, ठेवी सहा कोटी एकोणऐंशी लाख एकतीस हजार तर नफा सात लाख सतरा हजार. ऑडिट अ वर्ग कायम आणि दहा टक्के लाभांश जाहीर. दरम्यान यावेळी दत्तवाडची कन्या प्रियंका खोत हिची लेफ्टनंटपदी नियुक्ती झाल्याबद्दल अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. तर शैक्षणिक, खेळ व इतर प्रकारात नैपुण्य मिळवलेल्या सभासदांच्या मुलांचा सत्कार करण्यात आला. सभासद हे बहुतांशी शेतकरी असल्यानं त्यांच्या गुरुदत्त शुगर्सचे ऊस विकास अधिकारी संग्राम घोरपडे यांनी ऊस शेतीला उपयुक्त खतं व त्यांचे नियोजन यासंबंधी तर कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा शेतीसाठी उपयोग याविषयी माहिती दिली. यावेळी सुभाष शिरहट्टी, बाबगोंडा पाटील, उत्तम कांबळे, अजित वठारे, आर बी सूर्यवंशी, प्रकाश परीट, दानवाड यांच्यासह सभासदांनी मनोगत व्यक्त केले. सुरुवातीला स्वागत व्हाईस चेअरमन चंद्रशेखर मोहिते यांनी केलं. ठरावाचं वाचन मॅनेजर मल्लीनाथ कल्लनवर यांनी केलं तर आभार सूर्यकांत चौगुले यांनी मानले. यावेळी एस सी पाटील, अशोक नेरले, सर्व संचालकांसह सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.